चला, नमस्कार मित्रांनो, आज आमच्या चॅनलवरचा हा पहिला व्लॉग आहे आणि आज आम्ही चाललोय मित्राच्या शेतात त्याचा हरभरा बघायला. थोडंसं हरभरा खाऊ तिकडं, जर भेटलंच काही तर अजून सांगतो तुम्हाला. मी, गोल्या, जीवन आणि विवेक असे आम्ही आणि किसना असे आम्ही 5 जण चाललोय आता. आणि आमच्याकडे गाडी एकच आहे जाण्यासाठी, तर ते एका गाडीवरती जाऊ आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो एका बाईकवरती 5 जण. तुम्ही बघू शकता, आम्ही 5 जण आहे सध्या एका गाडीवरती. आम्ही चाललोय भावांनो आता 5 जण. तुम्ही बघू शकता, एका बाईकवरती 5 जण चाललोय. 2005 सालची आमच्याकडे CB 100 विवेक पाटलांची, त्यांच्या गाडीवरती आम्ही 5 जण चाललोय. विवेक गाडी आणतोय सध्या, तुम्ही बघू शकता. स्टार गिअर टाकतोय माझ्या पायाखाली भावांनो. इथं ब्रेक सध्या विवेकचा ब्रेक विवेक जीवन दाबतोय भावांनो.
आणि आता आमच्या हवा
आमच्या इथं ब्रेक दाबायला आमच्याकडे काही नाही, हे बघू शकता तुम्ही, ब्रेक कोण दाबतोय. आता आम्ही टर्न घेतो इथनं, तुम्ही बघू शकता. आता रस्ता पहा तुम्ही कसा आहे आणि त्या रस्त्यावर आम्ही आता 5 जण चाललोय भावांनो. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता आम्ही 5 जण आहे, काहीच मेळ नाही लागत आहे आमचा.
सगळी फाटते आमची आता.
तुम्ही रस्ता पण बघा कसा आहे मित्रांनो.
गेर काढायचा का?
हे gear brake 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 brake. हा, आणि अशा प्रकारे आम्ही बरोबर सावलीमध्ये थांबलेलो आहे भावांनो, लिंबाच्या झाडाच्या सावलीमध्ये. ही आपली गाडी आहे, बघू शकता. मित्रांनो, आता आम्ही बसलेलो इथं केव्हाचेच. आता आमचं ठरलं इथं बसून की आपल्याला आज हरभरा भाजायचं आहे, तर आम्ही हरभरा भाजायला जाणार आहे. आणि इथं यांच्या गप्पा काय चालू होत्या माहिती आहे का? हा जीवन त्याचं ना कृषी सेवा केंद्र आहे आणि विवेकने त्याच्याकडनं औषध घेतलं होतं. पाहतो काय म्हणतो,
तो म्हणतो घेतलंच नाही, आता पैसे देतच नाही म्हणतो, आता पैसे द्यायचे नाही म्हणतो, पैसेच नाही माझ्याकडे म्हणतो तो आता.
तो घेतलंच नाही म्हणतो.
मग मी का आता फाशी घेऊ,
मग आता तुम्हीच सांगा.
हे पहा हे
फाशी घेऊ का, फाशी घेऊ का मी आता
भरून भरू का मी?
हे केडी पण भावा इथं चालू झाला.
घरून भरू का फाशी घेऊ का मी आता?
आणि मग माझ्या वावरात नाही ते काय झालं? सगळं हरभरा लावलं मग.
हे हरभरा पा औषध
पहा भावांनो,
हे पाहून घ्या तुम्ही आता हरभरा.
मारून जाता.
औषध मारलं वाटतं तुम्ही औषध.
यांचं म्हणणं आहे औषध मारलंय म्हणे आपण, आम्ही हरभऱ्याला, पण ते झालंच नाही म्हणे, तसंच आहे म्हणे.
कोण भेटला औषधाचा?
अरे मग पैसे तर द्यायला पाहिजे.
पैसे तुम्ही द्या.
<laughs> पहा भावांनो, चला आता आपण जाऊ, आता हरभरा भाजू इथं आणि मस्तपैकी हरभरा खाऊ. चला रे, आता आम्ही चाललोय हरभरा खायला, मस्त हरभरा भाजू. जीवन तिथं गावात आळ्या शोधतोय, कृषी सेवा केंद्र आहे ना भाऊचं, म्हणून आळ्या शोधतोय तो की नाही, सांगतोय तो लोकांना की तुम्ही आता ही फवारणी करा, ती फवारणी करा, फायदाच फायदा ना हो, बाकी काही नाही.
मस्त आता गहू भरलेला आहे पोटऱ्यामध्ये.
आहे का गहू भरलेला आहे म्हणे.
कांद्याला औषध नाही का इकडलं तण जाऊन औषध
इथं विवेकचा कांदा आहे, सांग बरं का जीवन, हिच्यावर कोणतं औषध मारायचं एकदा? राख फेकायची का? राखेत काय राहतं?
बाकी काही नसतं.
पण राखीमध्ये काय असतं माहिती का, आपले जे खालचे जे हुमणी वगैरे असतात त्याच्यामध्ये, तर ते लागत नाही झाडाला.
हा. हा.
खालचे जे आपले कीटक असतात जमिनीतले ते लागत नाही, त्याच्यामुळे आपला कांदा खराब होत नाही. आता कांद्याची साईज वाढवायसाठी तुम्हाला 05234 हे खत सोडावं लागेल. ते फेकल्यानंतर त्याला पाणी देऊन घ्यायचं.
साईज म्हणजे कांदा मोठा होईल का, जाड बनेल का?
हा, कांद्याची साईज मोठी होईल त्याच्यामध्ये.
आणि आता हा असा थोडासा पिवळसर पिवळसर दिसतोय पाय.
आता फक्त यांना एक सल्ला आहे माझा, याच्यात जे आलेलं गाजर गवत ते त्यांनी उपटून घ्यावं, कारण याचं गाजर गवताचं बी खूप जास्त पडतं याच्यामध्ये आणि ते पडल्यानंतर ते शेतात बी उडू शकतं.
त्यांचे रिक्कम पण नाही होतो हे ते पाटील शेठ. उडणारच.
नाही उरलं तिथे शेतात हरभरा बा कसं झालं ते.
आणि शेतामध्ये झाल्यावर मग आपण काही डबल शेतात येत नाही उपटायला.
ते पण आहे. इथं मेथी पण आहे यांची. पुन्हा मेथीविषयी पण विचारू आपण जीवन सरांना.
ते आता झालेली आहे.
ही मेथी बघू शकता तुम्ही.
मेथी सध्या चांगल्या क्वालिटीमध्ये आहे.
ते चोरून नेली मेथी कोण तरी आपली.
चोरून नेली मेथी इथली.
चोरून नेलेली आहे. आता आपण काय अटॅक का बघ, किडे किटकुले दिसता येते यामध्ये.
मटणावाले हे बकऱ्याले पालाने आले येते लोक, मेथी उकरून घेऊन जाते कोण.
चला मग आता जाऊ आपण समोर, आपण हरभरे बघू. आता आपल्याला भाजायचंय. भाजण्यासाठी हरभरा ना जरा असं वयस्कर लागतं, वाळलेलं लागतं थोडंसं, मग ते चांगलं भाजता येतं. बघू आपण आता. इथं हे हरभरा आहे, पण हे अजून घाट्यात फुलातच आहे, घाटे नाही आलेले त्याला. ते पलीकडे साईडनं आहे, ते आपण उपटू आता, शोधू आपण हरभरा शोधू चांगलं कुठे भेटतं आपल्याला ते. डॉलर आहे, डॉलर.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं कशी रानमौरी आहे.
रानमोरी म्हणतात का त्याला?
हो, मग ती
चाललोय मित्रांनो आता आम्ही 5 जण मस्तपैकी. हे कॅमेरा घेऊन पण आलेला आहे आमचे भाऊ. म्हटलं चला आता गेलो तेवढ्या दूर तर फोटो पण काढू. अशा प्रकारे आम्ही चाललोय आता, मस्त मजा ही मजा. मित्रांनो आपण आलो होतो आता इथं हरभरा खायला, पण इथं हरभऱ्याचा काही खरा मेळ नाही वाटत आहे.
हरभरा कवळं आहे मयूर, आता आपल्याला काहीतरी करावं लागेल आता.
ते काम करता का इथं? झाड लागले मोठे मवळ होतं, मवळ बघता का?
बर बर चला,
तसं करू आता आपण हरभरा कॅन्सल करू भावांनो. हरभऱ्याला ना तुम्ही बघू शकता अजून असे घाटे कवळेच आहे, जसे पाहिजे तसे नाही झालेले.
मवळ मवळ
आपण आता मोवळ पाहू. आणि इथं झाडं भरपूर आहेत,
नाही नाही, मवळ नाही, मवळ नाही येते, मवळ नाही येते
झाडं भरपूर आहेत. आपण मोवळ शोधू मस्तपैकी. नदीच्या किनारी आपण.
इथं. मवळ आहे, मवळ आहे, मवळ आहे इथं, मवळ सापडले.
हे विवेकला सापडलं म्हणे, मोवळच मोवळ आहे भावांनो इकडं. विवेक म्हणतो इथं मोवळ आहे.
ठीक आहे, चला खाली नदी पात्र उतरावं लागेल आपल्याला.
हे बघा विवेक किती कोपऱ्या कापऱ्यात गेलाय.
हे बघ
आहे का मोवळच आहे का? तुम्हाला मोवळ दाखवतो मित्रांनो आता. हे बघा हे मोवळ आहे, हे मोवळ आहे. आता आपण ते मोवळ हुलू मित्रांनो, मस्त मजा येईल. पण भावांनो ते खूप अडचणीत आहे, ते आता जरा रिस्की टास्क येतो आमच्यासाठी आणि आम्ही तो कंप्लीट करणारच आहे. हे आमचे बाकीचे महान पुरुष इथं खाण्यासाठी आलेले मोवळ आता. आणि आपण आता मोवळ हुलू, दाखवतो मी तुम्हाला समोरचं काय होतं काय.
काटे आहे ना त्यामध्ये,
मित्रांनो मोवळ तर आहे, पण ते हुलवणं खूप अवघड आहे.
हे काटे आहे
असे काटे आहे तिथं, इथून तिथून काटे आहे, ते शक्यच नाही होणार आहे आम्हाला.
हे बघा काटे आहे ते काटे.
तर आपण एक काम करू, दुसरं मोवळ बघू वाटल्यास. भेटतील आम्हाला खूप सारे मोवळ भेटतील इथं. हे नदीचंच पात्र आहे पूर्ण इथं,
चला नदी
मवळाचा प्लॅन पण नव्हता.
नदीच आहे. आणि तुम्ही बघू शकता ते खूप अडचणीत येते मोवळ, हे मोवळ येते
सापडले कांदा आता
खूप अडचणीत आहे मित्रांनो. ते भेटेल आपल्याला, दुसरं पण मोवळ भेटेल, आपण ते बघू. चला आता इथून जाऊया.
ही कृष्णाची फोटोग्राफीची बॅग. आणि आम्ही असं पूर्ण तयारीनं आलो होतो आज, म्हटलं ऊन पण भरपूर आहे म्हणून सगळे असे रुमाल बिमाल घेऊन आलेलो एकदम निवांत असे.
विवेकचा अजून रिसर्च चालू आहे.
विवेक त्याच मवळाला शोधतोय की नाही आपल्याला हुलवायचं तर हेच तू म्हटला ना खूप मोठं मोळ आहे म्हणे, भारी लागेल म्हणे. आता त्याने एक प्लॅन केलाय, तुम्ही बघू शकता. तो मवळाची काडी घेऊन ते हुलवतोय पळाला तिथनं. त्याने सगळ्या माशा उडवल्या तिथल्या, तुम्ही बघू शकता सगळ्या माशा हुलवल्या त्याने, उडवल्या त्याने तिथल्या. आपण जवळ जाऊन बघू जरा. हे बघा मित्रांनो, इथं माशा येत आहे आता मवळाच्या सध्या त्या. हे सगळे आता रुमाल बिमाल बांधून बांधून घेत आहे मवळ हुलासाठी. हा विवेक जातोय पुढं,
थांब.
खालून नाही, खालून नाही, वरतूनच. विवेक गेला आता त्या मवळाला हे करायला.
ए, आता मोळ उठलं का मी आता उचलून काढायला होता मग.
ते
किसना किसना खालून जाई, इकडून जाय.
गाडी मोडली.
मूर्ती काडी ओढ ओढ,
मोड काढी.
हा, खाली पडन, खाली पडन, खाली पडन रे.
पडत नाही माशा, उडव फक्त, उठव फक्त.
मासे उठलेले आहे.
किसनाला पण काही जमत नाही वाटतं.
किसना ते खाली पडतंय.
पडू दे, पडू दे, वड.
मवळावरच्या पूर्ण माशा उठलाय मित्रांनो,
लगा ताकद बाहुबली की
तुम्ही बघू शकता.
अरे या ना, तुम्ही भिऊ लागा ना, एकला काय करू?
लगा.
मोहळावरच्या सगळ्या माशा उठलेल्या आहे सध्या. इथं मोहळ आहे
काढीत नाही ते मवळ खाली पडलेले जाळीवरती. नाही जमत नाही ते खालून ते पोळी उचलून आणलं वगैरे. 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं.
रे अरे पडेल ते खाली. बघू शकता मोहळावर सगळ्या माशा उठलाय भावांनो. हे मोहळ आहे. आता तो किसना खालून चाललाय, विवेक पण खालून गेलाय.
डायरेक्ट पटकन लगेच स्पीड मध्ये हो, मासे चावतील नाही तर जास्त वेळ नको लावू.
हे बघा, हे इकडं गाईड करणारे भाऊ तोंडाला रुमाल बांधून पॅक आता ते समोर जातोय. हे किसनाचा हात पोहोचतोय तिथपर्यंत. फक्त माशांनी अटॅक नाही करायला पाहिजे त्याच्यावर, म्हणजे झालं. अरे मत खाली पडू लागला तो.
उड बा, उड बा. अरे पड, पडू राहिलं, पडू राहिलं.
नाही पाहिजे मला लागत.
नाही नाही नाही, वड लागतो.
काढी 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 नाही
मित्रांनो मी जातोय आता खाली, नदीमध्ये उतरलोय मित्रांनो मी. तुम्ही बघू शकता नदी कशी कशी नदी आहे. आणि हे इथं आमचं मोहळाचा प्लॅन चालू आहे. हे बघा, हे माशा उठताय मित्रांनो इथं. आणि आम्ही सगळे असे पॅक झालेलो आहे सध्या माशांमुळे. खूप माशा आहे मित्रांनो तिथं. हे विवेक पण बघू शकता तुम्ही कसा झालाय. हे नवरी येतो आता मोहळ हुलवायला खालून. बघा तिथं माशा गुणगुण करताय सध्या.
तरी मी चाललोय.
तरी कृष्णा चाललाय, माशा आल्या त्याच्याजवळ पळाला.
आता मयूर तोंड बांधत आहे. हा विवेक, किसना किसना तोंड बांधत जा लवकर.
बाजी एक तर कृष्ण आडवा धर, आडवाच धर तू एकदा कृष्ण आडवा.
कशाला ती जाळी?
अरे डायरेक्ट हो, जा डायरेक्ट, जा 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 जा, जा पुढं. हा किसना गेलेला आहे,
त्यानंतर आता वरतूनच जावं लागल.
खूप घाबरतोय, असं माशा उठलेला आहे खूप जास्त.
वरतून जायला ट्राय करतो इथून एकदा.
तिथं वरती माशाला झाल्यात.
चला इथं मग
आता मयूर ट्राय करतोय, मयूर जातोय. मयूर फास्ट मध्ये जावं लागल.
मला मोहळच नाही दिसू लागलं भावा, कुठे इथं
मवळ इकडे आहे मयूर, फास्ट मध्ये जावं लागल. जास्त वेळ थांबशील तर मासे चावल तुला.
भावा, ते दिसूच नाही लागलं कुठे इथं. आम्ही आता पूर्ण पॅक झालोय भाऊ, आम्ही तिघं पण पॅक झालोय पूर्ण. आता किसना जातोय तिकडे, तुम्हाला दाखवतो. तिघं जण पण असं एकदम पूर्ण पॅक झालोय माशांच्या धाकामुळं.
आले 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 आले.
हे बघा
अरे हातानं काढ, हातानं काढ, हातानं घे, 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 घे.
हाताना आलंय ते.
पड आता जर पाहिलं.
आणि फायनली मोहळ आमच्या हातात आलंय समजा आता.
कॅच कॅच मयूर कॅच जाय तू.
नाही नाही, मी नाही जात समोर. हे किसनानं मोहळ हातात घेतलाय आता.
मयूरची आता नाही होत
अरे वाव, त्याला मत पण भरपूर आहे. फायनली आमचं मिशन सक्सेस होतंय भावांना. आता पोरांच्या तोंडावर तुम्ही खुशी पाहू शकता, हे सगळ्यांची खुशी पाहू शकता. किसनानं मोहळ घेतलाय हातात. हे दगड घेऊन मवळाच्या माशा मारायला भाऊ दगड घेत होते बघा. आता मोहळ आपल्याकडे येतोय मित्रांनो. हे किसना मोहळ घेऊन येतोय, बघू शकता तुम्ही. मोहळ भेटलाय आपल्याला. कसं मोहळ आहे. आता आम्ही सगळे मिळून मस्त मोहळ खाणार आहे. ते वाटेवर ते हे बघा मित्रांनो मोहळ, हे सगळे मस्त खाताय मोहळ. आता आपण पण खाणं सुरू करू मोहळ. मस्त मोहळ आहे मित्रांनो, गोड एकदम एकदम. दिन बन गया आज का.
पण आमच्या हातात पोळी झाली, जास्त मध नाही आलं.
<laughs> आमचा तोटा झाला. हे बघा जीवन कसा खातोय. हे गोल्या ते पोळी खातोय, पोळी मोहळाची.
बोला इकडून आहे रे.
आमचं मोहळ आता खाऊन झालंय, पण ह्या मोहळानं काही पोट नाही भरलं, एवढं जास्त काही भेटलं नाही आम्हाला, हे थोडंच भेटलं, मन भरलंच नाही आमचं.
यांना काही मन नाही भरलं आमचं.
आता आम्ही दुसरं मोहळाच्या शोधात आहे सध्या. आणि ही पूर्ण एक नदी आहे बरं का, साईडनं सगळं पाणी बिणी असतं इथं,
पण आता सध्या सगळं
सुनसान झालेलं आहे. हे विवेक इथं सगळे असे तानात आहे सध्या की मोहळ आपल्याला थोडंच भेटलं म्हणून. आता दुसरं मोहळ शोधतोय आम्ही. गोड आहे मित्रांनो. केडीचं इथं फोटोग्राफीचा स्टुडिओ आहे, त्याला आता एक कॉल आलाय त्याच्या कस्टमरचा, तो डील करतोय सध्या
ठीक आहे, लावतो तुम्हाला फोन थोड्या वेळानं.
आणि तो जाणार आहे आता. बाकीचे आम्ही आता बघतो, आम्ही दुसरं मोहळ शोधू आता. आणि आशा बाळगू अशी की आम्हाला मोहळ भेटेल म्हणून.
आता एक मोळ खाल्ल्याशिवाय मी तर काय ऑर्डरवर जात नाही, कारण की माझं तर बिलकुल मन भरलेलं नाहीये.
मवळ पाहावं लागेल ना पहिले,
कोणाचंच मन नाही भरलेलं इथं सध्या मोहळ खाऊन.
तर त्याच्यासाठी आता आम्हाला कृपया करून लवकर मोहोळ भेटावा ही तुम्ही
पाहावं लागेल ना.
भेटेल आता आपल्याला मोहळ भेटेल लवकरच.
कृपा करावी.
झाडं पाहावे लागतील फक्त.
सगळं अवतार सगळं.
तुम्ही बघू शकता हे कसा सीन कसा आहे इथं एकदम.
आता मी चाललोय वरती, आता हे मागून येत आहे, मी यांना रस्ता काढून देतोय. तर तुम्ही बघू शकता मी आता वरती आलेलो आहे. आता हे येथील वरून आता वरती येत आहे. विवेक पाटलाची फर्स्ट एंट्री येते.
आता इथं याच्या मांग मयूर आलेला आहे. हे बघा, विवेक पाटील सोबत त्याच्या काय ना काही घेऊन येते. इथं मयूर पडत होता, बट कसं स्टेबल होत होता, आला वरती. हे मग पाजी. नंतर तुम्ही बघू शकता, आम्ही आलेलो आहे सगळे वरती. इथं मयूर, हे ज्येष्ठार पण आले आता वरती.
आहे मित्रांनो,
बट इथं आम्ही आता हरभऱ्याच्या तलाशमध्ये आलो, बट इथं हरभरा काही दिसत नाही आम्हाला. हरभर आहे, बट त्याला घाटे वगैरे काय आलेले नाहीये.
आता आपण शोधूया मित्रांनो इथं हरभरा एखादं चांगलं वालं. ही सगळी गँग आता आम्ही इथं चोरी करण्यासाठी आलोय. खरं सांगायचं तुम्हाला तर कोणाचं शेत आम्हाला नाही माहिती.
काही सापडलं
हे जीवन म्हणतोय की सापडलं म्हणे, पलीकडे आहे, पलीकडे आहे, आहे, आहे.
काही काम मध्ये करावं लागणार आहे मित्र, कारण लोक आम्हाला शिव्या घालतील.
रिस्की मिशन आहे आमचं थोडं, कारण की आम्हाला शिव्या खायची सवय नाही, बट शिव्या कधी खातल्या तर ऐकून घ्यायची.
हा जीवन झालंच काही तर या किसनावरती आपण त्याचं नाव लोटून देऊ.
हा, माझ्यावर आले चालेल, बट
चला आपण आता ना हरभरा चोरू मित्रांनो, गुपचूप गुपचूप. हे विवेक पाटील पण आहे बरं का त्यात सामील.
मांग मांग येतो फक्त तो.
कोणी आहे का मित्रांनो? मी पडलोय खाली, तुम्ही बघू शकता त्या केडीमुळे मी पडलोय मित्रांनो.
आता सगळे तोंड बांधून घ्या.
आता
आमचं ठरलंय,
हे आपण इकडेच थांबू, इकडेच थांबू, आपण
आमचा प्लॅन चालू आहे आता रुमाल बांधायचा. आता मी रुमाल बांधतोय.
किसना रुमाल बांधतोय.
इकडेच थांबू. मी काय आणतो,
हे चाललाय मित्रांनो हा हरभरा चोरायला.
हिरवा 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 लय मोठं हिरवा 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 अगे हिरवा अण्णा.
हे लोकांच्या वावरातला हरभरा चोरतोय सध्या हा किसना. तिकडे ते बाई आहे, बस अजून घे, अजून घे ना. याने थोडंसं हरभरा घेतलंय मित्रांनो.
चला पळा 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 पळा.
चला पळा आता. तर तुम्ही बघू शकता आम्ही सगळे कसे पळतो, सगळे पळतो मित्रांनो आम्ही सध्या. विवेकच्या हातात हरभरा दिला, हात तो हरभरा चोर, आमचा हरभरा चोर. तर मित्रांनो आम्हाला पाहिलंय कोणीतरी माणूस येतोय मित्रांनो इकडं, कोणीतरी येतोय, कोणीतरी येतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे कसे पळताय सगळे, कोणीतरी येतोय तिकडनं. हरभरा फक्त विवेक पाटलाच्या हातात आहे. तुम्ही बघू शकता कसे पळताय सगळे. चोरीचे काम करायला नको पुन्हा.
आता आम्ही आलेलो आहे फायनली.
फायनली सेफ झोन मध्ये आलो थोडस. मॅन वर्सेस वाईल्ड सारखा प्लॅन झालाय भावांना आमच्या सोबत. आता इथं आम्हाला एका खळग्यात पाणी सापडलेलं आहे. इथं गाई म्हशी पण आहे, बघू शकता कशी लागतंय आता सगळे हरभरे चोर. आणि वापस जायचं ठरलं मित्रांनो आता.
चालले वरती सगळे सगळे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही हरभर वगैरे आणलेले आहे. आम्ही आता चाललो तिकडं. हे गोलूच्या हातात हरभर आहे.
तर म्हशी वगैरे तुम्ही बघू शकता. आणि ही मोठी अफाट नदी, ती सगळी कोरडी झालेली आहे. तर आता आम्ही सगळे चाललेलो आहे. हे झटक्याचे मजा घेते तिथं. वावरात लोकांनी रुई वगैरे काही येऊ नये म्हणून झटका लावलेला असतो. तर हे सगळे सगळे तर आपल्यासारखे लोक म्हणजे आमच्यासारखे हरभरा चोर येऊ नये म्हणून हे सगळे असे बघतात की कोणी येऊ नये म्हणून झटका लावलेला आहे. तर आता आम्ही सगळे चाललेलो आहे, बघू शकता तुम्ही. आता जी नदी असते ती नदी बघू शकतो मागं, त्या नदीतून बाहेर निघायचा रस्ता आहे. तर आम्ही सगळे सगळे चाललोय, तर तुम्ही बघू शकता.
ह्या दिवसात हरभरा खाण्याची मजाच वेगळी राहते भावांनो.
कवळं खायचं लय मजा आहे पण.
हा, पण भेटलं नाही आम्हाला जसं पाहिजे तसं, कारण की आमचा केडी माणूस जो आहे ना तो काही घेऊन
पण ते
मशीन भेंडा होता पण तो भेंडा
आला उगाच राव. तुम्ही बघू शकता हे रस्ता किती असा क्लासिक आहे भावांनो, इथं असं एकदम मस्त व्ह्यू आहे.
एकदम फील येते रस्त्याने जाताना, असं वाटतं आम्ही एखाद्या
एवढ्या हरभऱ्यात काही नाही होत रे. पाच माणसं परत उभा इथं वीज पडली होती.
पाण्याची शक्यता जास्त असती.
इथं ना भावा ते काय होतं माहितीये का, पावसाळ्यात जेव्हा विजा पडतात ना, जिथं जास्त पाणी असतं ना तिथं विजा पडतात असं म्हणतात बुवा.
तर विवेक पाटलाचा प्लॅन आहे. तर हे झाड सगळं चिरकाटलेलं आहे सगळं.
तर ह्या झाडावरती वीज पडली होती, तर हे अर्ध झाड ना असं कटलेलं आहे बघा, अर्ध झाड आणि अर्ध हिरवं आहे.
तिथं काही दिवसात विवेक पाटलाचा प्लॅन आहे की इथं विहीर खांदावी, कारण की इथं त्याच्यावर कोणती विहीर नाहीये. तर पाण्याची कमतरता असल्यामुळे त्याचा प्लॅन आहे की यावर्षी विहीर खांदायचा.
काही गरज नाही विवेक पाटलाला विहिरीची, भाई शेती थोडी करणार ते पोरग. आणि त्यातल्या तिथं नदी आहे, 12 महिने पाणी असतं आमच्या पैनगंगा नदीला. हसताय सगळे राव. हॅलो मित्रांनो, आम्ही इथं आमच्या जागेवर सिटी 100च्या जवळ 2002 सालची सिटी 100 आहे. 5 जणांना घेऊन आली होती भावांनो. आता इथं आम्ही खाऊ मस्तपैकी हरभरे थोडेसे. हे बघू शकता तुम्ही, डॉलर हरभरे आमच्या हातात सध्या. आणि एवढंच आहे, आम्ही दोघं तिघच खाणार आहे, सगळ्यांचे काही हिस्से देणार नाही आम्ही यात, कारण की मेहनत आम्ही घेतली भावांनो.
माझा हिस्सा घेऊ,
काय तुझा हिस्सा विस्सा नाही त्यात, हे हिस्सा मागतो भावांनो.
माझा हिस्सा मी नाही, कारण की मीच उठून आणलं. तुम्ही बघितलं होतं ब्लॉग मध्ये, मीच आणलेलं होतं.
काय नाही, आता चला मित्रांनो हरभरा खाऊ. चला तर मित्रांनो, आता इथं आमचा खूप टाइमपास झालेला आहे, आता जातो आम्ही. आमची गाडी चालू करताय भाऊ. कारण मारा की पहिल्या किकवर होती पाहू आपण हे गिअरमध्ये
कोणाची?
गाडी चालू झालेली आहे मित्रांनो. आता निघू आपण मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. हे निघली गाडी भाऊंची. आता ती वरतून चढणार नाही म्हणून तिथपर्यंत घेऊन जा म्हटलं त्याला, तिथपर्यंत रोडपर्यंत जातो आता आम्ही बाईकने. आम्ही आता पण आम्ही 5 जण एका बाईकवर जाणार आहे. आणि बाईकची कंडिशन नाही, 2000च्या सालातली आहे, तरी अजून चालू आहे. ते पोहोचलंय रोडपर्यंत, ते हात देतोय आपल्याला. चला मित्रांनो जाऊ आता.
चला आम्ही पळत जातो.
ए पाजी पळाला, ए गोल्या पण पळाला, पण केडीत पळण्या एवढी क्षमता नाही राहिली आता, म्हणून केडी चाललाय आरामशीर. आता आम्ही इथं फोटोशूट केला मस्तपैकी आणि जातोय आता. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आता आमची चालू आहे तयारी. भाऊ बसले टाकीवर, आम्हाला 5 जणांना जायचं आता. ते टाकीवर बसले, आता आपण पण घेऊया बसून 3 नंबरला आपल्या जागेवरती. हे मी पण बसलोय. आता आम्ही तिघ जण बस, चौघ जण झालोय. आता थोडी येतोय, मागण्या गाड्या पण चालू आहे.
मोबाईल पाठी
आता बसलो आम्ही 5 जण गाडीवरती. चला निघूया आता. तुम्ही बघू शकता 5 जण चाललोय आम्ही सध्या. 5 जण चाललोय आम्ही सध्या. जास्त दूर नाही जायचं आम्हाला, जवळच जायचंय. तुम्ही बघू शकता.
गिअर टाकायला वेगळा माणूस.
हे बघा मित्रांनो, ब्रेकवरती पाय कोणाचा आहे? जीवनचा. हे विवेकच्या पाय समोर, क्लच एकाच्या हातात, ब्रेक एकाच्या हातात, गाडी चालवतोय दुसरं. असा सीन आहे भावांना आमच्या सोबत.
स्टेअरिंग दाबलं आपलं खाली.
स्टेअरिंग दबलंय म्हणतात भाऊ आपल्या खाली. तुम्ही बघू शकता, स्टेअरिंग दबलंय म्हणतात.
हो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
लाईक करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.
Jai Hind, Jai Maharashtra.